राजगुरुनगर नगरपरिषदेच्या करवाढीबाबत समस्त ग्रामस्थांच्या पाठिंबावर दीपक थिगळे यांनी उपोषण आंदोलनाचा पवित्रा घेतला होता. गेल्या 3 दिवसापासून दीपक थिगळे पंचायत समिती आवारात उपोषणाला बसले आहेत. त्यांना शहरातून कमालीचा पाठिंबा मिळत आहे. आज खेड आळंदी मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आमदार बाबाजी काळे यांनी हा विषय विधानसभेत लावून धरला. त्यानंतर मंत्री शंभूराजे देसाई यांनी अहवाल घेऊन पुढील कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले आहे. मात्र जोपर्यंत काही कागदावर कार्यवाही होत नाही तोपर्यंत उपोषण आंदोलनावर ठाम असल्याचे आंदोलक दीपक थिगळे यांनी सांगितले आहे. दीपक थिगळे यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी लवकरच सर्व वरिष्ठ ज्येष्ठ मंडळींना विचारात घेऊन पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यात येईल असे सांगितले आहे.
राजगुरुनगर नगर परिषदेने जी काय चुकीच्या पद्धतीने आणि जुलमी अन्यायकारक करवाढ केली होती, त्या करवाढीच्या विरोधामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब असतील, त्याचप्रमाणे नगरविकास राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ असेल, यांना प्रत्यक्ष भेटून 15-20 दिवसापूर्वी निवेदन दिलं होतं. परंतु त्यावर कोणत्याही प्रकारचं समाधानकारक उत्तर न आल्यामुळे मी गेल्या 3 दिवसापासून उपोषणाला सुरुवात केले होते. याची खेड तालुक्याचे आपले लोकप्रिय आमदार बाबाजी शेठ काळे यांनी दखल घेतली आणि आज विधानसभेमध्ये लक्षवेधी मांडली. त्यावर मंत्री महोदयांनी उत्तर दिलेले आहे की लवकरच अहवाल मागून त्यावर तात्काळ निर्णय घेण्यात येईल. परंतु जोपर्यंत आम्हाला कोणत्याही प्रकारचं लेखी पत्र भेटत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणावर सर्व गावकरी नागरिक ठाम आहोत.